आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा भाग 65. दीपा हसून त्याचं तोंड आपल्याकडे करते. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील अगदी प्रामाणिकपणे? ती त्याला विचारते. हो, बोल ना काकी, मी सर्वांची उत्तरं देईन. त्याला माहीत होतं बहुतेक काकी काय विचारणार, त्यामुळे तो अगदी निडरपणे तिला विचार म्हणाला. हे बघ, मी तुला असं नाही विचारणार की तुझं तिच्यावरती प्रेम आहे का किंवा तुला तिच्याशी खरंच लग्न करायचं आहे का. ती त्याला बेडवर बस म्हणून खुणावत बोलते. ते मलाच काय, आता ही गोष्ट तात्यांपर्यंत गेली आहे, पण मला तुला विचारायचं आहे की तीच का? का तू तिची निवड अर्धांगिनी म्हणून केली? ती खूप जपून हा प्रश्न त्याला विचारत होती. तिचा प्रश्न ऐकून तोही थोडासा भांबावला होता. बाकी काकी, खरं तर मी कधीच असा विचार केलाच नाही की तीच का म्हणून. म्हणजे मी तिला पहिल्यांदा पाहिलं आणि पाहतच राहिलो. तो आपल्याच नादात बोलत असतो की एक एक मिनिट. रणवीर तिथे येतो. तोही दोघांचं बोलणं दारातून ऐकत होता आणि तिने विचारलेला हा सवाल ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान आणत होतं की दीपा आपल्या अर्धांगिनी आहेत. हे बघ श्री, ती घिसीपिटी उत्तरं नको देऊस. ते काय आजकाल आपण फिल्ममध्येही ऐकतोच की मला ती एका सेकंदात आवडली, तिचा तो साधेपणा आणि बरंच काही. तू, रणवीर त्याच्या हृदयावर बोट करत म्हणतो, तू ह्याला विचार, हा नक्की यात तुझी मदत करेल. वाटल्यास विचार कर आणि मग तुला उत्तर मनासारखं मिळालं तरच आपण तिच्या घरी मागणी घालायला जाऊ. किती छान समजवतात ना ही दोघं. लांबूनच उभा राहून पाहत असलेली राजश्री राजवीरला म्हणते, हो ना, विचारही बघ ना, सेम आहेत, एकमेकांसारखेच. असं वाटतं जणू दोघं एकमेकांसाठीच बनले आहे. किती संकटे आली यांच्यात, पण तसूभरही त्यांच्यातलं प्रेम व विश्वास कमी झाला नाही. राजवीर बोलतो. म्हणत राजश्रीही या दोघांचं बोलणं ऐकत असताना राजवीरच्या खांद्यावर आपलं डोकं टेकवते. हो श्री, हे बघ, हे लग्न म्हणजे काय भातुकलीचा खेळ नाही ना, प्रेम हा खेळ आहे. ते सर्व एकदाच होतं. जसं आपण जन्माला एकदाच येतो, एकदाच मरतो, तसं प्रेम लग्न हे सुद्धा एकदाच होतं. त्यामुळे विचार कर. आणि हो, अजूनही एक गोष्ट हेही लक्षात ठेव, जेव्हा तू तिचा विचार करशील होकारात, तेव्हा तू अजून एक गोष्ट स्वतःला विचार की तू तिला सर्व गुण दोषासकट स्वीकारले आहेस का? लाईफमध्ये संकट येत असतात, पण तेच जर आपण, दीपा आता रणवीरकडे पाहत बोलते, दोघे एक असू तर ती संकटे चुटकीसरशी छूमंतर होतात. पण यासाठी ना त्यात विश्वास आणि प्रेम हवं.
आणि तुला श्री यासाठी कुठेही दूर जायचं नाही. राजवीर हसत तिथे येत बोलतो. सोबत राजश्रीही असते. घरातच तुझ्या एका ज्वलंत उदाहरण आहे तुझे लाडके रणवीर काका आणि दीपा काकी. आजही बघ ना, यांच्यात किती प्रेम आहे, किती विश्वास आहे. आई बाबा तुम्हीही इथं? या दोघांनाही तिथे पाहून त्याला आश्चर्यकम आनंद झाला होता. ते हसून दोघं मान हलवतात. ते तर मी लहानपणापासून पाहतोय या दोघांमधील प्रेम व विश्वास. आता तो हसत दीपा व रणवीर यांच्यामध्ये जात मध्ये उभा राहतो. खरंच रणवीर काका, तुझ्यासारखा समजूतदार काका, एक बाप एक मुलगा मी आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता आणि कधी पाहणार नाही. तू ओनली वन सिंगल पीस आहेस. तो बोलत असतो आणि दीपाचे त्याचं कौतुक ऐकून डोळे पाणावले होते. सगळेच जरा भावूक झाले होते. ओ इमोशनल ड्रामा फॅमिली, चला आता बास झालं रोना धोना. तोच केतन तिथे येत बोलला, अब तो डान्स और ढोल बजाने का सीझन है, क्यों तात्या? समोरच तात्यांना तो बोलत आपल्या राजश्री काकी व राजवीर काकांच्या मध्ये जाऊन एक एक हात गळ्यात घालून तो बोलतो. तात्यांचेही डोळे पाणावले होते. इतका भारी परिवार त्यांना भेटला होता. पण केतनच्या या मस्तीभरी संवादामुळे वातावरण हलकं फुलकं झालं होतं आता तरी. हो ना, आणि मोठ्या सुनबाई व धाकल्या सुनबाई नुसतं रडून आमचं पोट काय भरणार नाही. आणि काम खूप असल्याने जेवायलाही आता पाहिजे. खूप भूक जी लागली आहे. तात्या केविलवाणा चेहरा करत म्हणतात. तसे सगळे आपल्या डोळ्यातील पाणी विसरून जेवायला जातात. काय मग अभि, आजपासून म्हणे पहिल्या वर्षाचे विद्यार्थी येणार आहेत, मग तयारी केली की नाही? अभिचा खास दोस्त सुमित अभिला म्हणतो. दोघं कॉलेजच्या कॅम्पसमध्ये उभा राहून बोलत असतात. तयारी? कसली तयारी? तोच ओजस येतो. अरे तेच रे, आता ज्युनियर येत आहे म्हटलं, रॅगिंग वगैरे. सुमित ओजसला बोलतो. अरे मी असं ऐकलं आहे यावेळी ज्युनियरला आपल्या प्लेबॉयची बहीण पण आहे. अरे मी असं ऐकलं आहे यावेळी ज्युनियरला आपली प्लेबॉयची बहीण पण येत आहे. सुहास त्या दोघांना जॉईन होत बोलतो. त्याचं खरं तर अभिकडे लक्ष नसतं. सुमित त्याला शांत बस म्हणून इशारा करत असतो, पण तो पुढे बोलून जातोच. म्हणे खूप हॉट आहे ती दिसायला. सुमितने डोक्यावर हात मारून घेतला. काय म्हणालास तू सुहास? अभिने त्याची कॉलर धरली होती एका हाताने आणि दुसऱ्या हाताची बुक्की केली होती. डोळ्यात आग होती. चेहरा लालबुंद झाला होता. कधीही आता सुहासचं नाक नक्कीच फुटलं असतं. सर्वांना त्याचा राग माहीत होता, त्यामुळे सगळ्यांनी डोळे मिटले होते. मला तसं नव्हतं म्हणायचं अभि.
तोही आपले अर्धवट डोळे मिटून घाबरून त्याला बोलत होता. पण माहीत नाही काय झालं, अचानक त्याने हात खाली केला. सुहासची कॉलरही नीट केली. सुहास, हे बघ, तू पहिल्यांदाच बोललास म्हणून सोडून देतोय, पण परत जर कोणत्याच मुलीबद्दल वाईट साईड बोललास तर याद राख. आणि काय रे मित्रांनो, सुम्या, मी आत्तापर्यंत कधी रे कुणावर रॅगिंग केली की तुम्ही मला विचारायला आला आहात? तो सर्वांना एकाच लाईनमध्ये घेत बोलतो. त्याचं बोलणं ऐकून खरं तर सर्वांना आश्चर्य करतं. म्हणजे या गोष्टीसाठी नाही की त्याने रॅगिंग कधी केला का ह्या प्रश्नावर. आश्चर्य त्यांना याचं वाटतं की हा इतक्या लगेच शांत कसा झाला, कारण त्याच्या माहितीनुसार आत्ताच सुहासचा एक हात व एक पाय तुटला असता. हे हाय, तो अचानक कुणाला तरी हात करतो. तसे सर्व एकमेकांना पाहायला लागतात. हा कुणाला हाय म्हणाला हे त्यांना कळत नाही, कारण हे तिघेही त्याला पाठमोरे असतात. ते आश्चर्याने कोण आहे मागे हे पाहण्यासाठी वळतात आणि समोरच्याला पाहतच राहतात. ती मुलगी असते हे निश्चितच, पण कोण होती ती? सगळे तिला पाहून मनातल्या मनात सोनू निगमचं गाणं गुणगुणायला लागतात. कोण है वो लडकी, रहती है वो कहा. आकांक्षा उठ, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. आपलं आवरून झाल्यावर केतकी आकांक्षाला हाक मारते. तसं ती गेल्या तासाभरापासूनच हाक मारत असते, पण ती काही केल्या उठत नसते. केतकीला लवकर उठून रनिंगला जाण्याची सवय असल्याने तिला नेहमीप्रमाणेच 5 वाजता जाग आली होती. आज कॉलेजचा पहिलाच दिवस आहे, उगीच उशीर नको असा विचार करून ती पळायला नव्हती गेली. हो उठतेच ग बाई म्हणत आकांक्षा परत झोपते. तसं केतकी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडते आणि तू खूप वाईट आहेस म्हणत आकांक्षाची सकाळ होते. दोघीही मग आवरून कॉलेजला निघतात. कॉलेज आणि वसतिगृह यात जास्त अंतर नसतं. कॅन्टीनच्या थोडं पुढं गेलं की 4 मजल्यांची इमारत दिमाखात उभी होती. तेच त्यांचं कॉलेज होतं. इमारतीचं बांधकाम जरा जुनं होतं. मग इमारतीच्या त्या थोडं त्या साईडला मोठं मैदान होतं, जिथं सर्व प्रकारचे खेळ खेळले जायचे आणि त्यात अजून एक सब मैदान होतं, पण ते कोणी जास्त वापरत नसे. त्याला भिंती होत्या चारही बाजूनी आणि त्यानंतर मुलांचं प्रशस्त असं वसतिगृह होतं. ते मुलींच्या वसतिगृह एवढं मोठं नव्हतं. दोघी आपल्या रमत गमत कॉलेजला चालल्या होत्या, कारण अजून वर्ग भरायला 10 मिनिटे होते. दोघींनी तसा सिंपलच ड्रेस घातला होता. केशरी रंगाच्या सलवार कमीजमध्ये केतकी खूप भारी दिसत होती, तर गुलाबी रंगात आकांक्षा गोड दिसत होती. दोघीही एकाच उंचीच्या होत्या, दिसायलाही भारी होत्या. त्यात दोघी हात धरून चालल्या होत्या, त्यामुळे नवीन पाहणाऱ्याला या बहिणी बहिणी वाटल्या नाहीत तर नवलच.
ए हाय म्हणत तिथे एक मुलगी येते त्यांच्याजवळ. मी प्राजू, I mean Prajakta, त्या दोघीपुढे हात करत बोलते. प्राजक्ताने जीन्स व क्रॉप टॉप घातला होता. प्राजक्ता ही लोकल असते, त्यामुळे ती अपडाऊन करणार असते आणि ती केतकीची क्लासमेट असते. हाय. दोघी तिला हाय बोलून आपली हसत ओळख करून देतात. तुम्हाला एक विचारू, म्हणजे राग येणार नसेल तर? प्राजू हसत बोलते. नाही, बोल ना, आकांक्षा हसत बोलते. ते तुम्ही दोघी बहिणी आहात का, लाईक कझन? ती विचारते तशा त्या दोघी हसायला लागतात, कारण सकाळपासून त्यांना हा 10 वेळा प्रश्न विचारला होता हॉस्टेलवर. पण प्राजू मात्र गोंधळून जाते. अगं नाही, आम्ही मैत्रिणीच आहोत. केतकी ती अशी या दोघींना पाहत असते म्हणून सांगते आणि पुढे जाऊनही माझी वहिनी होणार आहे हे मात्र ती हळूच तिच्या कानात सांगते आणि श्श करत एक बोट तोंडावर ठेवते आणि डोळे फिरवत तिला नको बोलू असंही सुचवते. पण प्राजूला मात्र भारी वाटतं. तिघी मग कॉलेज कॅम्पसमध्ये येतच असतात की चार मुलांचा ग्रुप त्यांना दिसतो. हा तर मास्कवाला, केतकी हळूच बोलते. मास्कवाला? पण प्राजूला मात्र ते ऐकायला येतं. ती कोण मास्कवाला म्हणून तिला विचारते. अगं तो समोर आहे ना, तो तो. तेवढ्यात आपलं हसू ओठाखाली दाबत आकांक्षा म्हणते एका मुलाकडे बोट करत. तो तुमचा सिनियर आहे, थर्ड इयरला आहे. आणि मास्कवाला केतकीकडे एक तिरकी नजर टाकत म्हणजे माझा मोठा दादा अभिदादा आहे. ती ओळख करून देतच असते की तिकडे अभि त्यांच्या मित्रांना रॅगिंगवरून ओरडत होता आणि हातही त्या सुहासला मारायला वर केला होता. तोच त्याला आकांक्षा दिसते आणि तो हात घाबरून खाली घेतो. हा तर गुंड वाटतो कॉलेजचा, कसा या बिचाऱ्या मुलांना मारत होता. केतकी त्याच्याकडे बघते आणि परत डोळे फिरवून स्वतःच्या मनाशी विचार करते. इकडे अभि आकांक्षाला बोलवतो. ए केतकी, चल ना माझ्यासोबत, दादा बोलवतोय. ती दुसरीकडे पाहत असलेल्या केतकीला कोपरखळी मारत हळूच बोलते. अगं मग तू जा ना, तसंही तो तुला बोलवतोय, तुझा भाऊ आहे, जा. केतकी आपल्या हाताने तिला थोडं पुश करत बोलते. त्याचवेळी त्याचे मित्रही त्या तिघींना पाहत असतात. तिघी छान दिसत असल्याने या तिघींपैकी कोण बहीण त्यांना काही कळत नाही. तोच अभि त्या तिघींसमोर जाऊन उभा राहतो, पण त्याच्या मित्रांना त्याची पाठ असते. क्या खूब लगती है रे ये तीन कुडिया, सुहास परत बोलतो तसं सुमित मान हलवत हा काही सुधारणार नाही म्हणतो आणि दुसरीकडे चालायला लागतो. सुह्या जरा गप केलं का, आज हातपाय तुटता तुटता राहिलेत ना, ओजस त्याच्या पाठीत एक धपाटा घालत बोलतो. पण काही म्हणा, या चिकण्या चमेल्या आहेत बरं का सुंदर, तो डोळा मारत सुहासला बोलतो. सुमित फक्त त्याला लूक देतो. पण काय रे सुम्या, तुला माहीत असेल ना त्यातील आपल्या प्लेबॉयची बहीण कोणती, कारण तू तर कॉलेजपासून ओळखतो ना. सुहास सुमितला बोलतो खरा, पण लक्ष पूर्ण असतं त्याचं त्या तिघींकडे.
मला माहीत नाही त्यातील कोण आहे याची बहीण. तसंही आम्ही फक्त एका कॉलेजमध्ये होतो आणि मी हॉस्टेलवर राहायचो. तो उगाच दगड मारत बोलतो. नजरही उगीच त्याची दुसरीकडे होती. तसंच सुहास ओजसला खुणावतो की याचं काही बिनसलं आहे का म्हणून, पण ओजसलाही काही माहीत नसल्याने तो माहीत नाही म्हणून खुणावतो. बरं, भेटली नसेल. तोच सुहास मग त्याच्याकडे उड्या मारत येतो आणि खांद्यावर हात ठेवत म्हणतो, पण भावा अभिने कधी फोटो दाखवला असेल की? तो बोलतच असतो की सुमितचा हात थांबतो दगड मारता मारता. तो एक नजर सुहासच्या हाताकडे बघतो. तसंच सुहास समजून जातो. आपला हात काढून खांदा त्याचा झटकतो आणि सॉरी बोलून दोन पावले मागे सरकतो. पण सुमित चिडून निघून जातो. कॉलेजचा रस्ता तिघींजवळून जाणारा असल्याने हा त्या तिघींजवळून जातो. पण जाता जाता आकांक्षा व सुमितची नजरानजर होते. ती स्माईल देते, पण तो मात्र बघून न बघितल्यासारखा करतो. त्याचवेळी केतकी व अभिची तिच्याकडे लक्ष जातं आणि ती कुठे पाहत आहे म्हणून दोघे पाहतात आणि सुमितला पाहून अभिला समजतं पण सर्व, पण केतकी मात्र बुचकळ्यात पडते. तो मुलगा कोण आहे आणि त्याने हिला नोटीस करूनही इग्नोर का केलं? ती ठरवते हॉस्टेलला गेल्यावर याबद्दल तिला विचारायचं. शेवटी ती होणारी वहिनी आहे आपली, असा विचार करतच तीही पुढे जाते. सोबत प्राजूही येते तिच्या. काय मग बहिणाबाई, कसं वाटलं कॉलेज आणि कॅम्पस? अभि त्या दोघी जाताच नॉर्मल होतो आणि आकांक्षाशी बोलायला लागतो. त्या दोघी आपल्या क्लासमध्ये जाऊन बसलेल्या असतात. आज पहिलाच दिवस असल्याने कॉलेजला 2 लेक्चर होतं आणि त्यांना सोडलं जातं. प्राजू आपल्या घरी निघून जाते, पण मग केतकी कुतूहलाने त्या मैदानाकडे जाते. ती ते छुपे मैदान पाहते आणि तिला आश्चर्य वाटतं की हे असं ओसाड का असेल आणि आत का बरं चारी बाजूनी भिंत असेल. ती विचार करतच ते मैदान पाहत असते की एक गलका तिला ऐकायला येतो. आजकाल मुली म्हणे पैलवानचे धडे गिरवत आहेत. एक आवाज येतो, तो तिला ओळखीचा वाटतो. मास्क? ती स्वतःशी बोलते, not again यार म्हणत ती मागे वळते तर अभिच आपल्या मित्रांबरोबर असतो. सुमित, ओजस व सुहास असतात. एक सुमित सोडला तर बाकीचे अभिच्या बोलण्यावर हसत असतात. काय बोलतोय काय अभि? सुहास तिला वेगळ्याच नजरेने पाहत असतो. कोण रे, कोण आहे ती पैलवान? कशाच्या रे पैलवान, 4 बदाम आणि 4 खारीक खाल्लं की कोण पैलवान होतं का? अभि हसत म्हणतो. पण काय काय कायांना सवयच असते उगाच आपल्या तोंडावर स्वतःला पाडून घ्यायची. अरे तुला सांगतो सुहास, मध्ये मी कशीच मुलगी पाहिली, मला तुमच्या या पैलवानला दिलं की चॅलेंज ऐटीत. तो त्या दिवशीचा प्रसंग रंगून सांगायला लागला. खरं तर त्याने जेव्हा दुपारी तिला पाहिलं होतं तेव्हाच तो आश्चर्यचकित झाला होता तिला पाहून, आणि का माहीत नाही पण आतून खुशही झाला होता. पण आता उगीच पंगा घेत होता. मग पडली असेल ना चांगलीच तोंडावर. तसंही तुझ्यापुढे कुणाचं चालत नाही. तिला चिडवत ओजसही त्यांच्यात सामील झाला. पण का कुणास ठाऊक सुमितला मात्र केतकीसाठी वाईट वाटत होतं. त्याला हा प्रसंग आधीच माहीत होता.
एकच फक्त ती होती जिचं माझ्यापुढं चाललं होतं. मी कधीच तिला विसरणार नाही. I just hate her. तिच्यामुळे माझी कुस्तीही सुटली. डॅडचं बोलणं तर ऐकलंच, पण अपमान पण खूप झाला होता. मन अभि मनातल्या मनात बोलला. अरे नुसती पडली नाही तर भावा साडीही. आणि आजकाल बाबा बॉडीगार्ड असतात त्यांच्याबरोबर. परवडत नाही म्हणून भाऊच ठेवले जातात आमचे. तो त्या मुलीचा विचार करत असल्याने रागात बोलत होता. त्याचवेळी तिलाही तो प्रसंग आठवतो आणि तिचाही संताप होतो, पण ती काही न बोलता तिथून निघून जाते. केतकी कॉलेजच्या त्याच मैदानावर कुणाला दिसणार नाही अशा बेंचवर बराच वेळ बसून होती. तिला तो तिचा पहिला पराभव आठवत होता. त्यामुळे तिच्या दीपामध्ये पहिल्यांदा भांडण झालं होतं. मिस्टर मास्क, मी तुला अशी तशी विसरली नाही आणि ना माझा तो पराभव. तसंच मी तुलाही तो माझा पराभव इतक्या सहजासहजी विसरू देणार नाही. Wait and watch. ती स्वतःला चॅलेंज करत होती. बराच वेळ ती तशीच बसून राहिली आणि परत मग आपल्या रूमवर आली. काय गं, इतका वेळ कुठे होतीस? तिला पाहताच आकांक्षा, जी गेले 2 तास तिला शोधत होती, जरा रिलॅक्स होत विचारते. काही नाही गं, इथंच कॉलेज कॅम्पसमध्ये होते. ती आपला ड्रेस चेंज करायला घेऊन बाथरूममध्ये जात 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 बोलते. ती अभिने केलेला अपमान तिला काही सांगत नाही. अगं मग मला एक सांग, ते 4 भिंतीचं मैदान कशासाठी गं असलं बांधलं आहे? केतकी फ्रेश होऊन येते आणि इतका वेळ त्या मैदानाबद्दल वाटलेलं कुतूहल ती बोलून दाखवते. अगं अभिदादा म्हणत होता की इथे पूर्वी कुस्तीचा आखाडा होता, पण नंतर कालांतराने या खेळाकडे पाहण्याचा कल कमी झाल्याने आणि कुणी विद्यार्थी नसल्याने आता त्यांनी सर्व बंद केलं आहे. कुस्तीही खेळत नाही कोणी आपल्या कॉलेजमधलं म्हणे. आकांक्षाला अभिकडून जेवढी माहिती मिळाली होती ती सर्व ती केतकीला पुरवते. ओ, तिला नवल वाटलं की या कॉलेजमध्ये पूर्वी कुस्ती हाही खेळ खेळला जायचा. अगं पण तुझ्या मास्क भैयाला पण येते ना कुस्ती खेळायला, मग तो का नाही खेळत? तिला एकदम क्लिक होतं. अगं त्याने तर खूप पूर्वीच सोडलं खेळायचं. तसंही माझ्या डॅडला आवडत नव्हतं त्याचं खेळणं बहुतेक, आकांक्षा म्हणते. अच्छा, मग तुला येते का कुस्ती खेळायला? ती आपलं सहज विचारते. कुस्ती आणि मी? आकांक्षा वाकडं तोंड करत म्हणते. तो काय आपल्यासारख्या मुलींनी खेळायचा खेळ आहे का? बाय the way, त्या दिवशी तू खूप भारी खेळत होती, तुला येते का खेळायला? आकांक्षा विचारते. नाही ग, ते आपलं असंच, ती विषय टाळत बोलते. केतकी, बरं झालं तूच विषय काढलास. खरं तर मलाही तुझ्याशी या दिवसांवर खूप दिवसांपासून बोलायचं होतं. आकांक्षा तिचा हात हातात घेत म्हणते. ते त्या दिवशी दादा जे वागला ना तुझ्याशी, ते खरंच खूप चुकीचं होतं. माफी मागते मी त्याच्या वतीने. तिला खरंच यासाठी गिल्ट वाटत होतं हे तिच्या डोळ्यातून जाणवत होतं. अरे तू कशाला माफी मागतेस? तसंही मी सर्व विसरले आहे आणि ज्यांची चूक आहे तो काही माफी मागत नाही तर कशाला त्रास करून घेतेस?
बोलताना केतकीच्या मनात अभिबद्दल <coughs> किती राग असेल हे सहज कळून येत होतं. अगं पण एक सांगू, खरं तर दादा तसं नाही गं, तो साधं मुलीला पाहायलाही घाबरतो, पण त्या दिवशी का असं वागला काय माहीत. ती तोंड पाडून बोलते. जाऊ दे गं, सोड ना विषय, तसंही मी विसरले आहे आता ते. ती तिच्या हातावर थोपटत बोलते. बरं चला मॅडम, आज काही भूक वगैरे लागली की नाही? 8 वाजत आले आहेत. केतकी हसून मोबाईलमध्ये पाहतच असते की तिला रणवीरचा कॉल येतो. आत्ता आठवण आली का? गर्लफ्रेंड आल्यापासून तू तर मला विसरूनच गेलास की. ती फोनवर बोलता बोलता आकांक्षाला आलेच म्हणत बाहेर जाते, पण तिचं बोलणं ऐकून आकांक्षाला समजतच नाही ती की ती कुणाशी बोलत आहे. अरे चिऊ, असं काही नाही, आठवण तर रोजच येते, पण तुझंच कॉलेज सुरू झालं आहे आत्ताच, म्हणून म्हटलं उगीच तुला कशाला डिस्टर्ब. तिकडून रणवीर हसत बोलतो. बाकी तू कशी आहेस? आणि आम्ही ऐकलं आहे तिथे आमची सुनबाई आहे तुझ्या सोबतीला. तो हसतच बोलत असतो. सुनबाई कोण? तिला पहिलं क्लिकच होत नाही. आकांक्षा, आकांक्षाही आहे ना तुझ्या कॉलेजला? तो हसत बोलतो. अरे तुला कसं कळालं? तिला नवल वाटतं. वेट, तू काय म्हणालास आत्ता तिला? सुनबाई म्हणजे भैयाने तुला सांगितलं सर्व? तिला खूप आनंद झाला होता. ती जवळजवळ ओरडलीच. अगं हो हो चिऊ, जर हळू ना, शेजारचं कोणीतरी गैरसमज करून घेईल. रणवीर तिला तिकडून शांततेत बोलला. आणि तुझ्या भैयाने फक्त मलाच नाही तर तात्यांनाही बातमी दिली आहे. आम्ही लवकरच त्यामुळे सुलू आजीकडे जाणार आहोत आकांक्षासाठी मागणी घालायला. तोही उत्साहात तिला सर्व सांगतो. काय सांगतोय काय बाबा? ए चल मी फोन ठेवते आता, ती बोलते. अगं ऐक, आकांक्षाला आत्ताच काही बोलू नको. तो बोलत असतो पण फोन तोपर्यंत कट झाला होता. तिने ऐकून घेतलेच नव्हते. ठेवला वाटतं हिने फोन. काही एक समोरचं ऐकून घेत नाही चिव, तो उसासा सोडत बोलतो. बस तिला काही बोलू नये म्हणजे झालं, मेसेज करतो तसं तिला, असं म्हणत तो चिवला मेसेज करायला लागतो. काय कोण ऐकत नाही तेही हिंदकेसरी पैलवानचं? दीपा आत येत हसून बोलते. दुसरं कोण, आपली चिऊच. तोही खाली पाहतच बोलतो. अगं तिला श्रीची बातमी सांगत होतो. तिला अजून सांगतोय की आकांक्षाला त्याबाबत सांगू नकोस, पण काय तोपर्यंत मॅडमने न ऐकता कॉल ठेवलाही. ती नुसता एक हुंकार भरते. बापाच्या वळणावर गेली म्हणजे. पुढचं वाक्य ती हळूच बोलते. ऐकू आलं बरं का मला, रणवीर सेंड बटन क्लिक करत म्हणतो. मग आलं तर आलं, मी काय भीती का चिवच्या बापाला? तीही ठसक्यात उत्तर देते. हो का? आता बापाची भीती कमी झाली का? थांबा दाखवतो कसं भ्यायचं ते, असं म्हणून तो तिला ओढतो. ती नाही म्हणत असते पण तो ऐकत नाही आणि तिच्या गळ्यावर, मानेवर आणि नंतर ओठांवरही आपल्या प्रेमाचे बाईट्स देतो.
तुम्ही पण ना रणवीरजी, मुलं एवढी मोठं झालीत तरी अजून चावटपणा काही सुटला नाही. ती श्वास फुलल्यावरच त्याने सोडताच त्याच्या छातीवर मारतच लाजत बोलते. दीपाजी, असं कुठे लिहिलं आहे का की मुलं मोठी झाल्यावर नवरा बायको रोमांस नाही करू शकत? तो तिला घट्ट मिठी मारत म्हणतो. बस झालं लाडात येणं रणवीरजी. ती त्याला दंडाला चोळत म्हणते. तात्या श्रीच्या पुढच्या गोष्टी ठरवण्यासाठी बोलवत आहेत केव्हाचे. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत बोलते. चला मग लवकर, नाहीतर तात्या वैतील वर. तो एक सुस्कारा सोडत तोंड वाकडं करत बोलतो. तशी ती गोड हसते आणि दोघं तात्यांकडे जातात. आकांक्षा, आकांक्षा. आत येताच केतकी खूप आनंदात आकांक्षाचे हात धरून तिला गोलगोल फिरवत बोलते. काय झालं, एवढं का खुश आहेस? तिला मध्येच थांबवत ती बोलते. तिचा चेहरा मात्र पडला होता. ते तर मी सांगतेच, पण काय गं, तुझा असा अचानक का चेहरा पडला? केतकी तिच्या चेहऱ्याला इकडून तिकडे पाहत हाताने करत बोलते. नाही, नाही तर? ती तिचा हात काढत उगाच आरशात स्वतःला पाहत बोलते. तुला उगीच तसं वाटते. पण ते जाऊ दे, मला सांग, आत्ता फोन तुझ्या त्या आर्मीवाल्या भावाचा होता का? नाही म्हणजे तू गर्लफ्रेंड वगैरे बोलत होतीस ना, म्हणून मला वाटलं. ती बोलली. अगं ते तर. केतकी पुढे बोलणार की तिला रणवीरचा मेसेज भेटतो की आकांक्षासाठी हे सरप्राईज आहे आणि तिला सांगू नकोस म्हणून ती शांत बसते. काय गं, कुणाचा मेसेज आलाय? तुझ्या भावाचा का? आकांक्षा तिच्या मोबाईलमध्ये डोकं घालत विचारते. हिला काय झालंय? पण ही का सारखी श्रीभैयाबद्दल विचारत आहे? आपला मोबाईल बंद करत आकांक्षाच्या वागण्याचं आश्चर्य करत ती स्वतःशीच बोलते. ओ, मगाशी बाबाला मी अरे तुरे बोलली आणि आईबद्दल विचारत होते, पण हिला तर असं नाही ना वाटत की तो फोन भैयाचा होता आणि गर्लफ्रेंड त्याला असावी. बहुतेक दगड मारून बघायला काय हरकत आहे? तिच्या चेहऱ्याकडे पाहत केतकी विचार करत होती. अगं सांग ना, कुणाचा फोन होता? आकांक्षा तिला परत हलवत विचारते. चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आकांक्षाच्या मनात काहीतरी शिजते असं तिला वाटून गेलं आणि मग केतकीने तिच्या मनात काय आहे जाणून घ्यायचं ठरवलं. हो अगं, भैयाचाच फोन होता. कराडमध्ये त्याची गर्लफ्रेंड असते, केतकी बोलते आणि तिचा चेहरा पाहण्यासारखाच होतो. ती आता पाडेगावला आली आहे ना, म्हणून मी तसं म्हणाले. तिने तिच्याकडेच बघत खडा मारला आणि तो बरोबर लागला होता. आकांक्षाला खूप वाईट वाटत होतं. आकांक्षाला तेव्हापासूनच श्रीबद्दल वेगळं काहीतरी वाटत होतं आणि आता तेच केतूला जाणून घ्यायचं होतं. काय गं, तुला नक्की बरं वाटतंय ना? केतू परत तिचा चेहरा न्याहाळत बोलते. आता तिला खात्रीच झाली होती की नक्कीच तिला भैयाबद्दल काहीतरी वाटत आहे. तिच्या प्रश्नांवर मात्र आकांक्षा काहीच बोलत नाही. बरं चल मग जेवण करूयात, खूप भूक लागली आहे, केतकी नाटकी सुरात बोलते. म्हणत आकांक्षा पुढे जाते तशी केतकी येस म्हणत आपला हात दुमडतच खेचते. काही म्हण, पण या मुलीमध्ये काहीतरी होतं. रूमवर येताच सुमित मुद्दाम अभिला छेडत बोलतो. चल काही काय, ती दिसायला तरी आहे का नीट?
आणि अहंकार बाप रे, किती भरला आहे तिच्यात. शिवाय बॉडीगार्ड घेऊन फिरते ती पैलवान. अभि आपली सॅक बेडवर फेकत बोलतो. पैलवान? कोण पैलवान? ती किती नाजूक कोमल, अगदी हरणीप्रमाणे. सुमित कौतुक करत बोलतो. तू डोक्यावर पडला का काय? तिचं शरीर बघितलं? नुसतं गोल गोलगोल आहे. कुस्ती खेळायला येत तर नाही, पण पाहिलंच ना मग तिच्याच आजोबांच्या वाढदिवसादिवशी मी कसं तिला हरवलं. अभि त्याला काटत बोलतो. तू नक्की कुणाबद्दल बोलत आहेस? सुमित म्हणतो. तू कुणाबद्दल बोलत आहेस? मी तर त्या मिस केतकीबद्दल बोलत आहे. अभि. केतकी? आता ती मध्येच कुठून आली? मी तर ती मुलगी मगाशी आपल्याला धडकली तिच्याबद्दल बोलत होतो. सुमित उगाच वेड पांघरून पेडगावला जात होता. काय रे, सारखी मनात तुझ्या काय तीच असते का? आजकाल मी पाहतोय तू कुणाच्या तरी विचारात बुडलेला असतो. का ही तीच आहे रात की नींद खराब करणेवाली? तो त्याच्या खांद्याला हलकं पुश करत म्हणतो. चल काहीतरी तुझं. तो आपला चेहरा लपवत सुमितला बोलला. ती काय मोठी माझी नींद खराब करणार? ती मावते तरी का स्वप्नात? तो आपली जीभ चावत बोलतो, जे समोर आरसा असल्याने सुमितच्या लक्षात येतं. भाग कसा वाटला कमेंट करून सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.